गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी आशा करते की तुम्ही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. मीही ठीक आहे. आणि आजचा जो वार आहे तो आहे गुरुवार. सकाळची वेळ होती आणि इथे मी स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करत आहे. तर पंचामृत वगैरे मी बनवून घेतलं होतं आणि त्यानेच अभिषेक केलेला आहे. बाकीची जी देवपूजा आहे ती सर्व माझी झालेली आहे. सर्व पूजा वगैरे मी करून घेतलेली आहे. आणि शेवटी सर्वात निवांतपणे ना स्वामी समर्थ महाराजांचा जप करत करत मी इथं स्वामींचा अभिषेक करून घेतलेला आहे. सुरुवातीला पाण्याने स्वच्छ आंघोळ घातली, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर पुन्हा पाण्यामध्ये स्वच्छ मूर्ती जी आहे ना ती धुवून घेतलेली आहे. आता तुमच्याकडे पितळेची मूर्ती वगैरे असेल ना तर तुम्ही तिचा अभिषेक करू शकतात. माझ्याकडे सध्याला हीच मूर्ती आहे, त्यामुळे मी याच मूर्तीचा दरवर्षी अभिषेक करते, म्हणजे नेहमी त्याचाच अभिषेक करते. आणि मी पण विचार करत होते की एखादी पितळेची मूर्ती वगैरे घ्यावी अभिषेक करण्यासाठी, पण एक मूर्ती घरामध्ये असताना दुसरी घेऊन मग दोन दोन मूर्त्या होतात आणि असंही एका मंदिरामध्ये दोन मूर्त्या असू नये असंही म्हटलं जातं. आणि ही जी मूर्ती आहे ना ती माझ्या मिस्टरांनी अक्कलकोटवरून येताना घेऊन आलेले आहेत, त्यामुळे मग दरवेळेस मी याच मूर्तीचा अभिषेक करते. तर चला, देवपूजा वगैरे माझी छान अशी करून झालेली आहे. आज गुरुवार असल्यामुळे मी उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करून घेतले आणि छोटीशी रांगोळी काढलेली आहे. दरवाजाच्या समोर नाही रांगोळी काढली कारण येता जाता ती पुसून जाते. आणि इथे पाहू शकतात सकाळी सकाळी ना खूप जोराचा पाऊस सुरुवात झालेली होती. तर मी सर्व काही देवपूजा वगैरे माझं आवरून घेतलं, कपडे वगैरे धुवून सुकायला टाकली आणि लगेच पावसाला सुरुवात झालेली आहे. तुळशीच्या दिव्यामध्ये ना पूर्णपणे पाणी जे आहे ना ते जमा झालेलं होतं. तर म्हटलं आता जस्ट मी कपडे टाकलेत, पाऊस आला तर आता लगेच काढायचे, तर म्हटलं राहू दे, आता होतील ओले तर होऊ दे, असेही ते ओलेच होते. मशीनमध्ये धुतले का मग मी डायरेक्ट घरामध्ये टाकते किंवा स्टँडवरती टाकते, पण हाताने धुतले तर मग मी खिडकीमध्येच टाकते, कारण हाताने धुतलेल्या कपड्याचं पाणी जे आहे ना पूर्णपणे आपल्याला पिळून नाही काढता येत. तर असो, आता पाऊस बऱ्यापैकी बाहेर चालू आहे आणि मी इथं स्वयंपाकाची तयारी करत आहे. स्वयंपाकामध्ये आज मी बनवणार आहे भरलेली शिमला मिरची, ज्याची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सोबतच शेवभाजी बनवणार आहे आणि चपाती. तर चपातीचं जे पीठ आहे ते मी तयार करून मळून झाकून ठेवलेला आहे. समोर तुम्ही ते पाहू शकतात. आणि शिमला मिरचीमध्ये भरण्याचा जो मसाला आहे तो मी बनवून घेतला होता, तर जस्ट आता मी तो त्यामध्ये भरणार आहे. तर आज रेसिपी वगैरे जे काही बनवणार आहे ते तुम्ही बघा, पण त्यासोबतच मी आजपासून पारायणाला बसणार आहे. तर पारायणाविषयी थोडीशी माहिती तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर बऱ्याच बायका आता पारायणाला बसलेल्या असतील, ज्या नसतील बसल्या त्यांनी आवर्जून पारायणाला बसा, पारायण करा. कारण आता 21 तारखेला गुरुपौर्णिमा येत आहे, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमा. तर 1 तारीख ते 21 तारखेपर्यंतचा जो काळ आहे 21 दिवसांचा, हा खूप शुभ मानला जातो स्वामींची सेवा करण्यासाठी. तर या वेळेमध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण, श्री स्वामी समर्थ महाराज सारामृत पारायण, जी सेवा तुम्हाला शक्य असेल ती सेवा करू शकतात. पारायण वगैरे करायला वेळ मिळत नसेल, तुम्ही जॉबला जात असतील, लहान मुलं घरात असतील, एवढा वेळ शक्य नसेल होत पारायण वगैरे करणं, तर तुम्ही 11 माळीचा जप करू शकतात, 11 तारक मंत्रांचा जो जप आहे तो करू शकतात. तर मीही आजपासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेला सुरुवात केलेली आहे. तर मी आज तारीख आहे 26, तर 26 तारखेपासून मी 21 तारखेपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या होतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला या मधल्या वेळेमध्ये म्हणजे 1 तारखेपासून 21 तारखेपर्यंत जर अडचणीचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही 26 तारखेपासून म्हणजे आजच्या दिवसापासून किंवा 27-28 तारखेपासूनही सुरुवात करू शकतात. काहीही करून आपल्याला 21 तारखेपर्यंत आपली 21 पारायणं जे आहेत ते पूर्ण करायचे आहेत. 21 करायला वेळ नसेल जमत तर तुम्ही 7 पारायणं, 11 पारायणंही करू शकतात. तर मी सध्याला किती पारायणाला बसलेले आहे, तर मी 7 पारायणं करणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचं सारामृत पारायण जे आहे ना ते करण्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. तर मी 21 तारखेपर्यंत करणार आहे, पण सुरुवात मी 7 दिवसांच्या पारायणापासून केली. जसं की आता गुरुवार आहे, तर गुरुवारपासून पुढच्या बुधवारपर्यंत माझी 7 पारायणं होतील. बुधवारी माझ्या पारायणाची सांगता होईल आणि तिथून पुढं पुन्हा मी गुरुवारच्या दिवशी अजून दुसऱ्या पारायणाला सुरुवात करणार आहे. तर माझी अशी इच्छा आहे की 7-7 पारायणं करावे किंवा मग 11 पारायणं करावे असं काहीतरी विचार आहे. पण शक्यतो सुरुवात मी 7 पारायणापासूनच केलेली आहे. कधी काही कारणामुळे आपल्याला पारायणामध्ये खंड वगैरे पडू शकतो, त्यामुळे सलग जास्त दिवसाचं पारायण न करता मी 7-7 दिवसांचे पारायण जे आहे ना ते करत आहे. तर आता 7 दिवसांच्या पारायणामध्ये आपल्याला पारायण कसं करायचं आहे, तर स्वामी समर्थ महाराजांचा सारामृत पारायणाचा जो ग्रंथ आहे किंवा एक छोटंसं पुस्तक असतं ते, तर त्याच्यामध्ये 21 अध्याय दिलेले असतात. तर आपल्याला रोज 1 पासून 21 पर्यंतचे सर्व अध्याय एका जागी बसून वाचायचे आहेत.
जर तुम्हाला एका जागी बसणं शक्य नसेल तर मध्ये एकदा तुम्ही उठू शकतात. आता हे जे पारायण आहे त्यामध्ये खूप कडक नियम किंवा अटी वगैरे नाहीत, तर त्यामुळे तुम्ही मध्ये एकदाही उठलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण एका वेळेस तुम्ही जर 1 ते 21 पारायणं केली तर खूप चांगली गोष्ट आहे. तर हे पहिल्या पारायणापासून 21व्या पारायणापर्यंत तुम्हाला स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथातील 1 ते 21 पारायणं करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये नियम अटी वगैरे काय आहेत तर जास्त काही कडक नियम वगैरे नाहीत. यामध्ये तुम्ही कांदा लसूण खाऊ शकतात, नाही पाळलं तरी चालतं, कौमार्य नाही पाळलं तरीही चालतं, एवढे जास्त काही कडक नियम नाही. हो, जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण खायचा नसतो, कौमार्य पाळायचं असतं. सोबतच आता आपण हे जे पारायण करत आहेत, कुठलंही पारायण करा, श्री स्वामी समर्थ सारामृतचं पारायण असो किंवा गुरुचरित्र पारायण असो, तुम्हाला बाहेरचं अन्न अजिबात खायचं नाही आहे, घरचंच जेवण आपल्याला जेवायचं आहे. ठीक आहे का? जर तुम्ही बाहेर गेलेला आहे, तुमच्याजवळ पर्यायच नाही बाहेर जेवल्याशिवाय, तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या पैशाने ते अन्न विकत घेऊन खाऊ शकतात. जर तुम्ही एखाद्या नातेवाईकाच्या लग्नाला वगैरे गेलात आणि तुम्हाला तिथे जेवायची वेळ आलीच तर शक्यतो जेवू नका, पण खूपच पर्यायच नाही जेवल्याशिवाय, तर तुम्ही गायत्री मंत्र म्हणून मग तिथं जेवण वगैरे करू शकतात. पण शक्यतो आपल्या घरचंच अन्न खायचं आहे, बाहेरचं अन्न खाऊ नये. आता नॉनव्हेज वगैरे पूर्णपणे टाळायचं आहे अजिबात. जोपर्यंत आपली सेवा चालू आहे तोपर्यंत आपल्याला नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. आता घरातील इतर कुणी खात असेल तर त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही खाऊ नका. तर अशा पद्धतीने आपल्याला नियमाचं पालन वगैरे करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायणाला बसल्याच्या अगोदर तुम्हाला मठामध्ये जायचं आहे. जाताना एक नारळ, खडी साखर आणि अगरबत्ती घेऊन जायचं आहे. तुम्ही हे पारायण कशासाठी करता ते स्वामींना सांगायचं आहे, स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन यायचं आहे. स्वामींना खडीसाखर, नारळ वगैरे सर्व काही अर्पण करायचं आहे. जर पारायणाला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नाही झालं तर तुम्ही दुपारच्या वेळेस जाऊ शकतात, संध्याकाळी जाऊ शकतात. कधीही दिवसभरातून एक वेळेस तुम्ही मठामध्ये जाऊन स्वामींचं दर्शन नक्की करा. आता जवळपास मठ वगैरे नसेल तर एखाद्या छोट्या अशा मंदिरामध्ये जाऊनही तुम्ही स्वामींचं दर्शन घेऊ शकता, दत्तगुरू महाराजांचं दर्शन घेऊ शकतात. आणि जमत असेल, मठ जवळ असेल तर तुम्ही रोज मठामध्ये गेला तर तीही अजून एक चांगली गोष्ट आहे. तुम्हाला जसेल जमेल तसं तुम्ही पारायण सुरुवात करू शकतात. आता बऱ्याच बायकांनी 108 पारायणालाही सुरुवात केलेली आहे.
मी झालेले आहे रेडी आणि आता निघालेले आहे मठामध्ये. नेहमी मठामध्ये जाताना एक नारळ, खडी साखर, अगरबत्ती वगैरे घेऊन जायचं असतं. तर मी शिरा बनवून घेतला आहे, सोबतच नारळ घेतलेला आहे आणि खडी साखर, अगरबत्ती बाहेरून घेणार आहे जाताना. सोबतच ह्यांना ना केळी घ्यायच्या होत्या एक डझन, तर जाताना केळी पण घेणार आहोत आणि फुलं वगैरे असं. तर आता जाणार आहे मंदिरामध्ये मी. चल बेटी, उशीर झाला, लवकर जायचं होतं पण ह्यांना ना वेळ नव्हता भेटला. तर आता टायमिंग 12:30 10 झालेले आहेत. आता आम्ही निघालेलो आहोत मठामध्ये. पूजा वगैरे करून मी घरी आले का नंतर जेवण वगैरे करेल.
इथं पण आहे ना, इथं छोटे हार आहेत, स्वामींना मोठा हार पाहिजे ना.
तिकडनंच घेऊ.
तर पावसाला तर सकाळपासूनच सुरुवात झालेली होती, मध्ये थोडा वेळ थांबत होता, येत होता, असं चालूच होतं. तर आम्ही निघालेलो आहोत मठामध्ये जाण्यासाठी. यांना घरी यायला थोडासा उशीर झाला, त्यामुळे उशिरा निघालेला आहोत. तर आता इथं दुकानामध्ये मी खडी साखर, अगरबत्ती, सोबतच केळी आणि ते स्वामींसाठी हार घेतलेला आहे फुलांचा. तर तो आम्ही मठाच्या तिथूनच घेतला होता, कारण इथं काय जसा हवा तसा मिळाला नाही. तर आणि घरून मी एक नारळ सोबतच शिऱ्याचा प्रसाद केलेला होता. तर हे सर्व मी घेऊन चाललेले आहे मठामध्ये.
मस्जिद आहे ना, मस्जिद.
तर मठामध्ये जाऊन मी आलेले आहे घरी आणि घरी आल्यानंतर शिऱ्याचा प्रसाद जो मी बनवला होता तर त्याचा नैवेद्य मी इथं ठेवलेला आहे सर्व देवांसाठी. आणि त्यानंतर आता दुपारनंतर मी 2चा टायमिंग निवडलेला आहे माझं पारायण करण्यासाठी. आता शक्यतो पारायण जे आहे ना ते सकाळच्या वेळेत केलेलं चांगलं असतं, पण सकाळी जसं की आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, 7ची शाळा असते माझ्या मुलाची, त्यामुळे त्याचा टिफिन वगैरे बनवावा लागतो. 5:30-6ला मला उठावं लागतं आणि त्याची सर्व तयारी वगैरे करून त्याला जाऊपर्यंत 6:45-7 होतात. तर मग तिथून पुढं पुन्हा बाकीच्यांचा नाश्ता वगैरे बनवायचा, हे जातात 8 वाजता, माऊची ट्युशन असते 9 वाजता, त्यामुळे सकाळी म्हणावं तेवढा वेळ मला नाही मिळत पारायण वगैरे करण्यासाठी. आणि जर करायला गेलेच तर सर्व कामं माझे अडकून पडतील, खूप धावपळ होऊन जाईल आणि कामं राहिली पाठीमागे. आणि आपण ते अशात मग देवपूजा वगैरे करायला बसलं की काय होतं की आपल्या मनामध्ये सारखे ते विचार चालू राहतात की हे काम राहिलं आहे, ते काम करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, आणि मग देवपूजामध्ये आपलं मन लागत नाही. त्यामुळे मी काय करते, हा टायमिंग निवडलेला आहे दुपारी 2 ते 4चा पारायण करण्यासाठी, कारण या वेळेमध्ये मला काही काम नसतं आणि शक्यतो या वेळेमध्ये ना राजवीर ट्युशनला गेलेला असतो, हे साईडवरती कामाला गेलेले असतात. माऊ आणि मी दोघेच असतो. माऊचं कसं, मी बसले त्या ठिकाणी बसेल, खाईल पेईल आणि माझ्याजवळच झोपेल. त्यासाठी मी इथं एक मोठी चटई पण आथरून ठेवलेली आहे. सोबतच तिला खायला प्यायला काढून ठेवलेलं पाहू शकता तुम्ही. इथे ट्रेमध्ये थोडासा चिवडा, केळी आणि सोबत एक पाण्याची बॉटल पण ठेवलेली आहे बाजूला. म्हणजे तिला जर या मधल्या 1.5-2 तासामध्ये भूक वगैरे लागली तर ती तिचं घेऊन खाऊ शकते. आता तिला सांभाळत सांभाळत मला पारायण करायचं आहे. स्वामी कृपेने माझं पारायण व्यवस्थित व्हावं अशीच मी स्वामींना प्रार्थना करत आहे. पण आजचं जे माझं पहिल्या दिवसाचं पारायण होतं ते चांगल्यापैकी झालं होतं, काही मला अडचण आली नाही. पारायण करत असताना माऊला पण झोप लागली होती.
आता तुमच्याकडे जर थोडीशी प्रशस्त जागा असेल तर तुम्ही पारायणाची सेपरेट पूजा मांडू शकतात. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती मांडून सेपरेट पूजा करू शकतात. पण माझ्याकडे एवढी जागा नाही आहे, त्यामुळे मी मंदिरामध्ये स्वामींची जिथे मूर्ती आहे तिथेच आपलं पुस्तक वगैरे ठेवून ना पूजा करणार आहे. तर सुरुवातीला कुठलंही पारायण असो, आपण ते करण्याच्या अगोदर हातामध्ये थोडेसे तांदूळ आणि फूल घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि स्वामींचं सांगायचं आहे की आपलं नाव वगैरे सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, आपण कशासाठी पारायण वगैरे करतो हे सांगायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये कुठलंही विघ्न वगैरे येऊ देऊ नका. मी जे पारायण करत आहे ते तुम्हीच माझ्याकडून करून घ्या, निर्विघ्नपणे करून घ्या, त्यामध्ये अडचणी वगैरे येऊ देऊ नका असं स्वामींना प्रार्थना करून ते जे हातामध्ये घेतलेलं फूल, तांदूळ, पाणी आहे ते ताटामध्ये सोडायचं आहे. पुन्हा हातावरती पाणी घेऊन पुन्हा ते ताटामध्ये सोडायचं आहे आणि तिसऱ्यांदा हातावरती थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने कुठलेही पारायण सुरुवात करताना तुम्हाला आचमन करून घ्यायचं आहे, याला खूप महत्त्व आहे. आणि त्यानंतर मग आता माझ्याकडे स्वामी समर्थ सारामृत पारायणाचं हे पुस्तक आहे, तर मी दरवेळेस ह्याच्यावरच पारायण करते. आता खूप सारे नवीन पुस्तकं पण आलेले आहेत, तर तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याने पारायण करू शकता. आता आचमन करून झाल्यानंतर मी 11 माळींचा जप, 11 वेळा तारक मंत्र म्हटलं होतं आणि त्यानंतर पारायण वाचायला सुरुवात केलेली आहे. पूर्ण पारायण करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती आणि त्यानंतर दत्तगुरूंची आरती पण करून घ्यायची आहे. तर आरती जी आहे ती मी संध्याकाळी केली होती, कारण जसं की मी मगाशी तुमच्यासोबत शेअर केलं, दुपारच्या वेळेत मी आणि माऊच असतो, तर म्हटलं सर्वजण आरतीला हजर असावे. पारायण करण्यासाठीची जी वेळ आहे ते तुमच्या कामानुसार तुम्ही निवडू शकतात, निश्चित करू शकतात. फक्त 12 ते 1 हा टायमिंग सद्गुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते, त्यामुळे त्या वेळेमध्ये पारायण वगैरे करू नये.
तर आत्ता जस्ट टायमिंग झालेलं आहे, 4:45 वाजलेले आहेत आणि आत्ता जस्ट माझं जे पारायण आहे ना ते कंप्लीट झालेलं आहे. दुपारी 2:30 वाजता मी सुरुवात केली होती, तर पूर्ण पारायण करून व्हायला मला 4:45 वाजलेत. जवळपास 2.25 तास मला लागलेले आहेत पारायण करायला. तर बरेच लोक म्हणतात की 1 तासात होतं, 1.5 तासात होतं, पण जर तुम्हाला पारायण करताना 11 माळींचा जप करायचा आहे, 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर जर हे जे पारायण आहे ते सुरुवात करायची तर 1-1.5 तासात तर शक्यच नाही आहे, नाही होत. कितीही फास्ट वाचणार असेल तर ठीक आहे, खूपच फास्ट वाचणार आहेत, नेहमी नेहमीच ते पारायण करतात तर शक्य आहे 1.5 तास लागू शकतो, पण 1.5 तासापेक्षा कमी वेळेत हे पारायण करणं शक्य नाही आहे. तर मी पण नेहमी पारायण करते, मला पण बऱ्यापैकी फास्ट वाचता येतं, पण तरी पण 11 वेळा माळीचा जप, 11 वेळा तारक मंत्र आणि तिथून पुढं हे 21 अध्याय वाचायचे, तर 2.25 तास लागलेले आहेत मला. आता बस 4:45 वाजलेले आहेत. माझे पूर्ण जे अध्याय आहेत ते वाचून झालेले आहेत. पहिल्या दिवशीचं पारायण माझं खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आणि माऊ बसलेली येऊन इथं. माऊ नाही, झोपा झोपा. माऊची अजून झोप पूर्ण नाही झालेली, थोडेसे झोपेतच आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजचा 1 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंतचे जे दिवस आहेत ना, तर ते खूप चांगले दिवस आहेत. या दिवसामध्ये तुम्ही पारायण वगैरे करू शकतात. 21 दिवसाचं म्हणा, 7 दिवसाचं म्हणा, जसं तुम्हाला जमेल तसं पारायण करू शकतात. तर चला, आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.